सकाळी तुम्ही बघितलं सगळं ते चालू होतं बेडचं वगैरे सगळं रिकामं वगैरे करणं. त्यानंतर मग आवरून झालं घरातलं, स्वयंपाक झाला, जेवणं झाले. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता सकाळचे दहा वाजलेले आहे आणि नेहमीसारखं आमचा ब्रेकफास्ट वगैरे झाला आणि परिबेलाच्या रूममध्ये आहे, तर क्लिनिंग वगैरे चालू आहे रूमची. आणि परिबेलाचा जो बेड आहे ना, तर तो बेड आता आम्ही विकायला काढलेला आहे. त्याचं कारण हे का त्या बेडचा यूज होत नाही, त्या दोघी त्यावर झोपतच नाही. तर जो ऑफिसचा जो रूम आहे ना, त्या बेडवरच दोघी झोपतात. तर आम्ही विचार केला का हा जो बेड आहे ठेवण्यापेक्षा विकून टाकूया. तर ज्यांना विकलेला आहे तर ते लोक सकाळी सकाळी म्हणजे एक तासानंतर येणार आहे. तर ते एक तासाने येणार आहे. तर या ड्रॉवरमध्ये ज्या ज्या वस्तू होत्या ना, तर त्या वस्तू सगळ्या काढून घेतल्या. म्हणजे बेडशीटचे जे कवर, पिलोज, परत एक्स्ट्रा कर्टन. आणि इथे हे जे एक्स्ट्रा कर्टन आहे तर तुम्हाला माहिती आहे आता एन एल्साचे आहे, पण मिकी माऊसचे पण आहे, तर मग ते मी चेंज करत असते.
ते चेंज करू आपण.
तर ते सगळं काढून घेतलं. आणि जो आपला गेस्ट रूम आहे ना, त्या मनोजचा ऑफिसचा रूम पण आहे तो, तिथे सगळ्या वस्तू काढून ठेवलेल्या आहे. आणि तुम्हाला हा जो बेड आहे दाखवते एक मिनिट. तर हा बेड आहे, तुम्हाला माहिती आहे, बंक बेड आहे. तर गादी सोबतच आम्ही विकणार आहोत हा बेड, कारण की गादी ठेवून काय उपयोग नाहीये. आणि जेव्हा नवीन काय कपाट वगैरे घ्यायचं असेल, जेव्हा लहान होत्या ना, तर त्यांना ना परीला ना खूप आवडायचं, बंक बेड घे, आम्हाला बंक बेड पाहिजे, बंक बेड पाहिजे. त्या झोपायच्या, पण जास्त यूज झालेला नाहीये एवढ्या पाच वर्षामध्ये.
म्हणजे मी यूज करायचे पण बेला तुमच्यासोबत झोपायचे.
हा, तर बेला कशी रात्री आमच्या जवळच यायची झोपायला, पण परीच मोस्टली ना इथे झोपायची. पण आता बेला पण आणि परी पण झोपतात सोबत, पण त्या गेस्ट रूम मध्ये झोप, म्हणजे ते बेड आहे ना तिथे गेस्ट रूमचा आपला, तर तिथे झोपतात. तर म्हटलं चला आता ठेवण्यापेक्षा ना देऊन टाकू, आता चांगल्या कंडिशन मध्ये आहे तर देऊन टाकूया. तर हे बघा, ही गादी आहे त्याची, आणि त्याच्यानंतर मग वरच्या साईडला पण गादी आहे. तर हे सगळं देणार आहे. पण जे लोक इथे कसं असतं माहिती का, ज्या लोकांना आपण वस्तू विकतो ना, तर तेच लोक इथे येतात. हे सगळं जे फर्निचर वगैरे आहे ना, ते स्वतः ओपन करतात आणि घेऊन जातात. आपल्याला ते ओपन वगैरे करून ठेवायची गरज नाही. मोस्टली काय होतं, आपले ते आपल्याला एखादी वस्तू विकायची असेल तर आपण कसं सगळं ओपन करून वगैरे सगळं व्यवस्थित ठेवून लोक घेऊन जातात, पण तसं नाही होत इथे. ज्यांना वस्तू घ्यायची आहे ते कॅशच देतात मोस्टली, कारण की ट्रान्सफर जर ऑनलाईन ट्रान्सफर करत असेल ना, तर त्याला उशीर लागतो थोडासा, म्हणून मग कॅशच देतात. मग हा बेड ते येतील म्हणून आम्ही काय केलं, हे जे ड्रॉर्स आहे ना, या ड्रॉर्समध्ये ना जेवढ्या पण वस्तू होत्या, बेडशीट एक्स्ट्रा सगळं सगळं जे होतं ना, तर ते सगळं आम्ही ना रिकामं केलेलं आहे. आणि याच्यावरचं जे कवर वगैरे जे आहे ते सगळं रिकामं केलं. आणि आता हे ते लोक येतील आणि तेच लोक ओपन करतील, तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे.
तर परिबेलाला ते सांगितले, परिबेलाचे इथे टॉईज वगैरे आहे आणि इथे ते खेळत राहतात. आणि आता हे सगळं काढलं ना तर थोडंसं ना पसारा झालेला आहे, पण हे सगळं आता काढ हे साईडला हे परत मला तिथे शिफ्ट करावं लागणार, कारण की आता जे ओपन करतील ना हे सगळं तर त्यांना ना थोडा स्पेस पाहिजे. तर त्यामुळे म्हणून परिबेलाला म्हटलं हे तुमच्या वस्तू उचल्या आणि एका साईडला ठेवून द्या.
हे कसलं होतं?
हे इथे होतं ना, आपण इथे लावलं होतं प्रोटेक्शन.
हा हा ते
आणि हे जे आहे ना तुम्हाला हे जे दिसतंय ना एक्स्ट्रा घेतलं होतं प्रोटेक्शनसाठी.
आपण एक्स्ट्रा घेतलं होतं ते.
तर इथे ना असं आम्ही लावायचो, म्हणजे इन केस खाली बेला झोपायची ना तर वरती परी झोपायची ना, तर मग समजा असं तिने या साईडला अशी झोपली तर खाली असं पडायला नको म्हणून ना आम्ही असं प्रोटेक्शन लावलं होतं एका साईडला असं उभं आडवं, म्हणजे वरपर्यंत त्याची हाईट येईल आणि हाईट जाईल आणि मग म्हणजे ती पडणार नाही खाली या
मग ते मग ते काढून घेतलं.
हम्म.
हिशोबाने. आणि त्यांना सांगू तुम्हाला जर हे पाहिजे तर हे पण घेऊन जा त्याच्यामध्ये.
हम्म.
आणि किती आवडीने घेतलं होतं, परीला घेतलं होतं तेव्हा ती इतकी खुश झाली होती ना. आणि लय आणले आणले आम्ही ना ते फिक्स केलं.
मी लगेच झोपलो तिथे सोबत.
आणि हे जे आहे ना इतकं हेवी आहे, खूप हेवी आहे. आणि परी बेला तर दीड अठरा महिन्याचीच होती जेव्हा आलो होतो, परी खूपच साडेतीन वर्षाचीच होती. आणि ते घर पूर्ण सेट करायला तुम्हाला माहिती आहे ते स्वतःलाच असेंबल करावं लागतं फर्निचर, इतकं हेवी होतं म्हणून आणि मी पकडून पकडून ते फर्निचर पूर्ण हे असो किंवा कपाट, घरातलं जेवढं पण फर्निचर आहे मनोज आणि मी ना ते असेंबल केलेलं आहे. तर आता चला हे सगळं रिकामं केलेलं आहे.
आणि आता आपण तुम्ही हे सेटअप करत होते ना, तर आपण काय करायचं?
काय नाही तुम्ही खेळायचे, सेटअप करत होता तुमचा खेळणं.
नाही, मी पप्पाला हेल्प तुम्हाला मी तुम्हाला हेल्प करतो त्याला.
बेला हेल्प परी हेल्प करायची आम्हाला, स्क्रूज आणून दे, हे आणून दे.
मग मी हेल्प नव्हती करत. मला झोपले होते.
तू बेला तू नुसती झोपायची, नुसती मस्ती करायची.
आता फाईव्ह इयर्स अगोदर छोटी होती बेला.
फाईव्ह इयर्स आहे का छोटी होती बाबू तू ना,
वन इयर्स नाही, मला नव्हतं माहित कस कसं कसं हेल्प करायचं मला.
म्हणून आम्ही तुला नाही सांगितलं.
मी ते तर खेळत
चला आता या वस्तू काढून घेतलेल्या आहेत.
तिथे मागे जे आहे ते बघ, तिथे पण काही आहे पिशवी.
नाही ते बस ती पिशवी काढून घेते ना.
हा, पिशवी काढून घेऊ. आणि I think त्यांना वेळ लागेलच, एक तासही लागेल पूर्ण खोलायला.
युरोप.
तेच सांगितलं मी त्यांना, ज्यांना वस्तू घ्यायच्या असतात ते स्वतः ना ते ओपन करतात आणि घेऊन जातात.
मला अजून बुक्स लागतंय. मला पण
ते काय करतात मग रेंटवर गाडी आणतात एका तासासाठी, रेंटवर
हम्म.
मदरपेक्षा अजून पाहिजे.
गाडी घेतात आणि स्वतःच चालवतात आणि स्वतःच वस्तू घेऊन जातात. ती एक गोष्ट चांगली आहे.
लेडी बग झाली. पप्पा, तिथे लेडी बग, लेडी बग आहे.
हम्म.
फ्लाय कर.
आता जेवढे पण हे क हे बेडशीट आहे, हे जे परिबेलाच्या बेडचे जे कवर्स आहे ना, हे काढून ठेवलेलं आहे, इथे एका साईडला ठेवलेलं आहे मी. आता सकाळी तुम्ही बघितलं सगळं ते चालू होतं बेडचं वगैरे सगळं रिकामं वगैरे करणं. त्यानंतर मग आवरून झालं घरातलं, स्वयंपाक झाला, जेवणं झाली आणि आता मला जायचं आहे इंडियन स्टोअरला. तर आता थर्टी फर्स्टची पार्टी करणार आहोत आम्ही आणि माझ्याच घरी असणार आहे. तर त्यामुळे कसं जे होस्ट असतात तर त्यांना थोडीशी ना जास्त तयारी करावी लागते. आणि बाकीच्या वस्तू आणून ठेवलेल्या आहे, पण मला असं स्वीटमध्ये पण बनवायचं आहे, तर मग दूध वगैरे आणायला जायचं आहे. परत मग इंडियन स्टोअरला पण जायचं आहे, परत एक दुसऱ्या स्टोअरला पण जायचं आहे मिल्क आणण्यासाठी. मग थोडीफार जी कामं आहेत ती आम्ही आता करून घेऊ. आणि आज आवरत होते ना मी, तर उद्या पण मला ना फ्लोअर वगैरे क्लीन करायचं आहे. आज करायचं होतं पण ते बेडचं सगळं काढलं ना मी, सगळं ते रिकामं वगैरे करायला, त्यामुळे ना खूप उशीर होऊन गेला. तर उद्याच सगळी ती कामं करणार आहे. पण आता मी म्हटलं पटकन निघते आणि व्हिडिओसुद्धा कंटिन्यू करून. दोन दिवस झाले व्हिडिओ आलं व्हिडिओ आलं नाही, गडबडीतच होते घरातली कामं वगैरे त्याच्यामुळे. आणि लहान मुलं असतात ना तर ते घरात एवढा पसारा करतात, म्हणजे खेळणी वगैरे. तर आता तुम्हाला माहिती आहे मागच्या वेळेस ना मी सांगितलं होतं जे अननेसेसरी मला जो पसारा नाही पाहिजे ना तर तो आता साईडला काढून ठेवलेला आहे आणि रिसायकलिंग सेंटरमध्ये तो पसारा आता आम्हाला टाकून द्यायचा आहे. त्याचीच गडबड चालू आहे, कारण की म्हटलं नवीन वर्षामध्ये हा जो एक्स्ट्राचा जो पसारा पसारा आहे, अननेसेसरी जो पसारा ठेवलेला आहे घरात, ज्या वस्तू यूज करत नाही, ज्या वस्तू युजफुल आहेत, चांगल्या कंडिशनमध्ये आहेत, तर ज्या गरजू लोक आहेत त्यांना देता येईल. साड्यांच्या बाबतीत पण मी तुम्हाला तेच सांगितलं. तर त्या त्याच गडबडीमध्ये होते आणि कामामध्येच होते. ते दोन दिवस कसे निघून गेले कळालंच नाही. म्हटलं चला आता परत व्हिडिओला मी कंटिन्यू करते. चला आता जे जे कामं मी करणार आहे त्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करते. आले मी सगळं सामान घेऊन आणि उद्या काय बनवायचं आहे त्याची तयारी. उद्या तर मी सगळं डिटेलमध्ये सांगणारच मी तुम्हाला का काय असणार आहे. पण मग आपलं जे ग्रॉसरी असतं, पीठ, आणि इथे मी गव्हाचं पीठ जे आहे ना ते पिल्सबरीचं यूज करते, कारण की त्याच्या चपात्या खूप छान होतात. अगोदर मी दुसरं आशीर्वादचं यूज करायचे, पण मग त्याच्यापेक्षा पिल्सबरी मला खूप चांगलं वाटतं आणि खूप म्हणजे आता पिल्सबरी कधी यूज करायचे, कधी मग मी आशीर्वाद यूज करायचे, पण आता मी ना पिल्सबरीच कंटिन्यू आणते. त्यानंतर मग राईस, आता मग बासमती राईसमध्ये ना दावत आणते कधी कधी, कधी कधी विटी राईस आहे, बासमती आहे तो विटी ब्रँडचा, तर तो पण खूप छान असतो, पण तो नव्हता म्हणून मग मी हा दावत आणलेला आहे. आता आठ एक दिवसानंतर मग तांदूळ संपून जाणार, मग पीठ संपून जाणार, मग त्याचं हे असं आहे का आता जायचंच होतं मला इंडियन स्टोअरला, तर त्यामुळे मी विचार केला पीठ आणि हे तांदूळ पण घेऊन येते, मग परत परत त्यांना जास्त राऊंड मारायला नको. आणि हा आता हा जो वीक आहे आता सुट्टीच आहे परिबेलाला, पण नेक्स्ट वीकपासून स्कूल परत चालू होणार आहे. पण पटकन मी तुम्हाला दाखवते काय काय आणलेलं आहे. आणि आता तुम्हाला सांगितलं आहे थर्टी फर्स्ट थर्टी फर्स्टची जी पार्टी आहे आपल्या घरात आहे, तो होस्ट आहे, तर थोडी एक्स्ट्रा तयारी करावी लागते, सामान वगैरे आणावं लागतं. मला जायचंच होतं तसं पण, तरी त्याच्यासोबत आहे ना या वस्तू पण घेऊन आले मी. चला पटकन दाखवते तुम्हाला.
अंडे ठेवले का अंडे? तर याच्यामध्ये मी सगळं जास्त भाजीपाला आणलेला आलं आहे आणि याच्यामध्ये ना किवी आहे आणि कॉलीफ्लॉवर आणि ज्यूस आणलेला आहे. हे लेमनेड आहे आणि हा ज्यूस माझा आहे ना रेड पीच आहे, लो कॅरी कॅलरीजचा आहे आणि माझा फेवरेट आहे. इतका लाईट आहे, अजिबात गोड नाही. आणि मला दोन घ्यायचे होते पण म्हणून सांगितलं थोडंसं आपण वेगळं वेगळं यूज करू, कारण की आम्ही ड्रिंक करत नाही. स्पेशली पर्सनली आम्हाला ते आवडत नाही. मग आम्ही ना जे ज्यूस वगैरे जे असतं ना त्याचे वेगवेगळे फ्लेवर आणतो, कधी मिक्स फ्रूटचा आणतो, कर परत त्याच्यानंतर हे वेगवेगळे पीचचे, ऑरेंज वेगवेगळं आणतो. आणि परिबेलासाठी मी ॲक्टिमेल आणलेला आहे, विटॅमिन डी आणि बी सिक्स असतं यामध्ये. तर कधी कधी दही पण खातात, तर हे पण मग त्यांच्यासाठी आणते. भूक लागली हे पिलं तर कसं हेल्दी असतं. कॉलीफ्लॉवर घेऊन आले मी. हे बघा, हे आता मी काय करते पटकन दाखवून देते. तुम्हाला सांगितलं असेल मी भरपूर वेळेस का भरपूर लोक आहेत त्यांना आपली ग्रॉसरी बघायला खूप आवडते. मेथीचा सीझन चालू आहे आपल्या भारतामध्ये, तुम्हाला माहिती आहे. भरपूर प्रमाणात आता मेथी, शेपू, पालक, हिरवे मटार, गाजर अवेलेबल असेल मार्केटमध्ये. तसं जे जसं आपल्या भारतामध्ये जास्त पदार्थ अवेलेबल असतात ना, मग थंडीमध्ये इथे पण आपल्याला सरसो का साग नाही का आपल्या इथे थंडीमध्ये तुम्हाला माहिती आहे, मक्के दी रोटी, सरसो का साग बनवतात. तर इथे सरसोचा साग पण आलेला आहे, पण ते मी घेतलं नाही कारण की आता मी बनवता बनवणार का नाही ते मला माहिती नाही. कढीपत्ता मी ड्रायवाला पण आणून ठेवते आणि हा फ्रेशवाला पण घेते. कधी कधी फ्रेशवाला अवेलेबल नाही राहत, मग ड्रायवाला जो असतो ना तर तो मी भाजीसाठी असं थोडासा क्रश करून यूज करते. हे तर हे परिबेलासाठी आणलं मी. लसूण घेऊन आले हे बघा. आणि इंडियन स्टोअरमध्ये असा हा जो लसूण आहे ना चांगला मिळतो ॲक्च्युली, नाहीतर मी दुसऱ्या स्टोअरमधनं घेतलं ना असं पूर्ण बल्कमध्ये तर त्याच्यामध्ये थोडेसे असं सडलेले असतात, खराब असतात. तर मग हे चांगले हे घेऊन आले ना मग बरं. आणि लसूण कसं जास्त वापरण्यात येतं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर. कोथिंबीर मिळाली नाही मला, त्या मी ग्रँड फेजमध्ये जाते तिथे पण नाही मिळाली, इंडियन स्टोअरला पण नाही मिळाली. आता थर्टी फर्स्टची उद्या मे बी पार्टी करत असणार, त्यामुळे मग काही ठिकाणी त्यांनी जे तिथून भाजीपाला आणतात तिथे नसेल एका दिवस अवेलेबल. तर मेथी आणली बघा, छोटी छोटी जुडी आहे, एकदम फ्रेश. आम्ही आलो तर त्यांची गाडी आलीच होती जस भाजीपाल्याचे पूर्ण ते सगळं उतरवून ते शॉपमध्येच ठेवत होते आणि तेवढ्यात आम्ही गेलो. तीन जुड्या घेऊन आलेल्या आहे मी. मी विचार करते एका जोडीची ना मस्त ना असे मेथीचे धपाटे बनवते, थालीपीठ बनवते आणि एका दोन जे मेथीचं आहे तर त्याचे मी भाजी वगैरे बनवणार. आणि त्याच्यानंतर मग हिरव्या मिरच्या, हे बघा हिरव्या मिरच्या आणलेल्या आहे आणि पनीरचं एक पॅकेट घेऊन आले आहे मी. आणि हिरवे मटार तुम्हाला म्हटलं ना अवेलेबल असतात, ते शेंगातले हिरवे मटार आहे. तर हे जसं अवेलेबल नाही राहत तर मग मी फ्रोझन घेऊन येते मटार हे. त्याच्यानंतर मग हे शेवाया घेऊन आले, हे बघा हे जे शेवया ना आहे ना ते घेऊन आले. त्याच्यानंतर मग जे नॉर्मली असतं ना ते हे पण घेऊन आले. आणि मेन्यू वगैरे काय असणार आहे ते उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार का मेन्यूमध्ये मी काय बनवणार आहे, परत बाकीचं सगळं तर मी थोडंफार तुमच्यासोबत शेअर करणार. पण हे जे लागत होतं ना मला ते सर्व सामान मी आता घेऊन आले. आणि आता मला करायचा आहे स्वयंपाक. आणि म्हणून सांगितलं कोमल उशीर झालेला आहे, कारण की आम्ही उशीरच निघालो. तर मग आता बघा साडेसहा झाले, म्हणून सांगितलं खिचडीच बनव, तर ते बनवणार आहे मी. पण त्या अगोदर मला ना हे सामान ठेवायचं आहे. सामान आणणं दाखवते ते चांगलं वाटतं, पण त्याच्यानंतर ठेवायचं असतं व्यवस्थित अरेंज करणं ते थोडंसं हे असतं त्रासदायक थोडंसं म्हणता येईल आपल्याला. तर हे मी अगोदर ज्यूस वगैरे ठेवून देते. आणि एक कसे थंडीमध्ये लागतात, मागच्या वेळेस तुम्हाला दाखवलं असं ट्रे आणली होती मी एक्सची ना, तर मग आता फक्त चार पाचच राहिलेले आहे. आता हे ठेवून देते मी. हे बघा हे. आणि ते तुम्हाला माहिती आहे ते ब्राऊन कलरचे पण असतात. तर सुरुवातीला इथे मी आले होते ना तर ते ब्राऊन कलरचे एग्स होते ना, तर ते मला आहे ना असं खावंसच वाटत नव्हतं, कारण की आपल्या इथे आपण आहे ना ते ब्राऊन एग्स बघत नाही जास्त, आणि लहानपणापासून आपण हे व्हाईट एग्सच बघतो. म्हटलं हे कसे लागतात काय लागतात, पण नंतर मग हळूहळू त्याची पण सवय झाली. पण हे व्हाईट कलरचे मोस्टली मी आणतेच. हे बघा हे बारा घेऊन आलेले आहे आणि ऑलरेडी अगोदरचे दोन तीन आहेत. आता एवढं आठवड्याचं ठीक आहे. आलं घेऊन आले, आले मग लसूण आल्याची पेस्ट वगैरे करून ठेवते ना, तर त्याच्यासाठी सुद्धा आहे ना हे आलं लागतं. मला माहिती आहे आपल्या भारतामध्ये पण आता एकतीस सगळे म्हणतात कोमल एकादशी आलेली आहे त्यामुळे भरपूर जणांचं नॉनव्हेज खाणं होणार नाही, कारण की एकादशी आलेली आहे. आणि तसं पण आम्ही नॉनव्हेज जास्त खात नाही, तुम्हाला माहिती आहे. आणि पण व्हेजच असतं. पण जे पण बनवून आम्ही मस्त सगळे जे फ्रे आमचा जो फ्रेंड सर्कल आहे ना थर्टी फर्स्ट एन्जॉय करू. मला माहिती आहे आपला जो आपलं आपलं जे नवीन वर्ष असतं ते गुढीपाडव्यापासून होतं. नवीन वर्ष आपलं तेव्हापासून सुरुवात होते. आणि आपण म्हणतो हा इंग्रजी महिना असतो, तरी पण आपण थर्टी फर्स्ट आहे ना खूप उत्साहाने सेलिब्रेट करत असतो. इथून नवीन वर्षाची सुरुवात होते. नंतर आपले मराठी वर्ष जे असतं तेव्हापासून आपलं नवीन वर्ष सुरू होतं. तरी पण आपण एन्जॉय करण्याचं थांबवत नाही, आपण एन्जॉय करत असतो. ते छोटे छोटे आयुष्यातले जे क्षण असतात ते आपण एन्जॉय करत असतो. हो ना बेला, काय म्हटले मम्मा? हम्म, काय बोलली? आणि हे बघ भोपळा किती छोटा, एकदम कोवळा, इतका फ्रेश भाजीपाला आला होता ना, म्हटलं छोट्या साईजचा थंड आहे हो.
थंड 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 थंड.
चला आता हे ठेवून देते पटकन मी.
माझा हात गरम आहे.
बेला तू हँडवॉश केले का? ए इथे हँडवॉश करा, दीदीला सांग चल. परी हँडवॉश कर सर्वात अगोदर, इथे तिथे हात लागतो ना, जर्म्स असतात.
बेलासाठी प्रॉन्स घेऊन आले होते मी, म्हणून आत्ता तिला मी प्रॉन्स फ्राय करून देते. उद्या काही करता येणार नाही तिच्यासाठी. आणि उद्या कसं पार्टी पण असणार आहे, तर मग त्याच्यामध्ये
आणि उद्या फायर वर्क्स येणार आहे.
हो, आणि मग तिच्या उद्या तर बनवताच येणार नाही, कारण की मेन्यू वेगळा आहे. पण आत्ता तिला माहिती तुम्हाला नॉनव्हेज खूप आवडतं. आणि आता शॉपमध्ये गेले होते ना, तर ते म्हणत होते प्रॉन्स पाहिजे मम्मा, प्रॉन्स फ्राय करून दे. आता तिच्यासाठी ना प्रॉन्स फ्राय करते. आणि मुलांना जे आवडतं ते तर आपण करून त्यांना खाऊ घालतोच. आणि मला असं वाटतं बेलाला चिकन आवडतं, इव्हन तिला प्रॉन्स पण खूप आवडतं ना, तर मग मी जेव्हा मला पॉसिबल होतं ना, तर आवर्जून आहे ना मी त्या बेलासाठी बनवते. आता हे फ्राय झाले का मग तिला देणार मी, दहा मिनिटात होऊन जाणार. आणि आता वाजलेले आहे सात पस्तीस आणि नंतर मी पण थोडा वेळ जेवण करायला बसणार. आणि हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.